नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर मोठ्या जमीन घोटाळ्याचे आरोप झाले असून या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. पार्थ पवार यांच्या कंपनीने सुमारे अठराशे कोटी रुपयांची जमीन केवळ तीनशे कोटींना खरेदी केल्याचा आरोप करण्यात आलाय. याशिवाय या व्यवहारासाठी फक्त पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क भरले असा गंभीर आरोप देखील उद्धव ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केलाय. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की या व्यवहारासंबंधीची पूर्ण माहिती महसूल विभाग, इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन आणि लँड रेकॉर्ड विभागाकडून मागवण्यात आली आहे. त्यांनी सांगितलंय की चौकशीचे आदेश आधीच दिले गेले असून सर्व माहिती तपासल्यानंतरच सरकार आपली पुढील भूमिका जाहीर करेल. फडणवीस म्हणाले की प्राथमिकदृष्ट्या काही गंभीर बाबी समोर येत आहेत, मात्र संपूर्ण माहिती माझ्याकडे आल्यावरच मी अधिकृतपणे काही बोलेन असं देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणालेत.
असं आहे की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I G R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्यातील शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे, ज्यामध्ये त्यांनी पक्षातील शिस्त आणि कामगिरीवर नाराजी व्यक्त केली आहे. ही बैठक पुण्याच्या संकल्प हॉलमध्ये पार पडली आहे आणि पुण्यातील सर्व शाखा अध्यक्ष, पदाधिकारी तसेच वरिष्ठ नेते उपस्थित होते. बैठकीत सुरुवातीलाच राज ठाकरे यांनी मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष आणि शाखाध्यक्ष प्रवीण परदेशी यांना त्यांच्या सोशल मीडियावरील एका पोस्टवरून फटकारले. प्रवीण परदेशी यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात घेतलेला फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला होता. हा फोटो पाहून राज ठाकरे यांनी संतप्त झाले आणि त्यांनी परदेशी यांना समोरच कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सुनावले. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठवाडा दौऱ्यात सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या, पीक कर्ज आणि सरकारच्या आश्वासनांवरून भाजप आणि अजित पवार यांना लक्ष्य केलंय. माझा शेतकरी भोळा आहे पण मूर्ख नाहीये, तो प्रामाणिक आहे, तो चोर नाहीये, असं उद्धव ठाकरे यांनी सरकारवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत म्हटलंय. आगामी नगर परिषद, पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये जनता या सरकारला जागा दाखवून देईल आणि आम्हीच जिंकणार असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलेले आश्वासन पाळून प्रत्येक बहिणीच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा करावेत असंही ते म्हणाले. सरकारने केवळ घोषणा करू नयेत तर प्रत्यक्ष मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, अन्यथा आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिलाय. पुणे इथल्या जमीन घोटाळ्याच्या आरोपांवरून विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्य सरकारवर तीव्र टीका केली आहे. त्यांनी तीनशे कोटी रुपयांच्या जमीन व्यवहारात एकवीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी चोरी झाल्याचा गंभीर आरोप केलाय. सरकार तिजोरी रिकामी असल्याचं सांगत असताना मंत्र्यांच्या बंगल्याच्या दुरुस्तीवर कोट्यवधी रुपये खर्च होत आहेत असा विरोधाभास वडेट्टीवार यांनी अधोरेखित केलाय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि अल्प मदतीच्या विषयावरूनही त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय. धुळे महापालिकेतील भ्रष्टाचार आणि विकास कामांवरील आरोपांमुळे शहरात तणाव निर्माण झाला होता. महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या कारकिर्दीत दोन हजार कोटी रुपयांच्या कामाला सुरुवात झाली, तरी शहरातील रस्त्यांवरील खड्डे, पावसाचं पाणी साचणं आणि घाण यासारख्या समस्या अजूनही ताळेबंदात आहे. तर अशी टीका शिवसेनेकडून सतत होत होती. महापालिका आयुक्तपदी दगडे पाटील यांची बदली झाल्यानंतर शिवसेना गटाने महापालिका प्रवेशद्वारावर फटाके फोडून ढोल वाजवत त्यांचा उत्साह व्यक्त केला. गेली रे गेली टक्केवारीवाली बाई अशा शब्दांत त्यांनी आयुक्तांच्या बदलीचे स्वागत केलं. आता महापालिका आयुक्तपदी नितीन गुलाबराव कापडणीस यांची नियुक्ती झाली असून त्यांच्या कारकिर्दीत धुळे महापालिकेसाठी आणि नागरिकांसाठी काय बदल घडून येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बोला भाऊ.
धुळ्याच्या आयुक्त अनिता दगडे यांची बदली झाली आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की धुळे शहराला, महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरशः खाईत लोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मेटाकुटीस आणला होता. भ्रष्टाचाराचा नवीन पायंडा तिने पाडला होता. स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते. या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील, पण आज आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत. जागोजागी खड्डे आहेत. खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही. जागोजागी कचऱ्याचे ढीग या बाईला दिसले नाही. ती कचऱ्याच्या ठेक्यामध्ये या बाईने पैसे खाल्ले, हिने पैसे कुठेही नाही खाल्ले, हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे. माझी विनंती आहे नवीन येणाऱ्या आयुक्ताला, आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे, बसतो आहे. त्याची गाठ आमच्याशी आहे. जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं, भ्रष्टाचाराचा तोच पायंडा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे, हे त्यांनी जाणून घ्यावं.
अवकाळी पावसामध्ये या धुळे शहराचे संपूर्ण रस्ते वाहून जातील की काय अशी भीती आज निर्माण झालेली आहे. आज धुळे शहरामधले अर्ध्याच्या वरचे रस्ते हे खड्डेमय झालेले आहेत. रस्त्यावरती ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे उभे राहिलेले आहेत. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं दररोज आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आंदोलन करणं, आयुक्तांना निवेदन देणं आणि आयुक्तांनी निगरगट्टपणे त्या आंदोलनावरती प्रतिक्रिया न देणं असा कारभार गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी सुरू होता. राज्य शासनातले काही महत्त्वाचे मंत्री असतील, राज्य शासनाचे काही प्रतिनिधी असतील, ते या आयुक्तांना ते पाठीशी घालण्याचं काम करत होते. नगर रचना विभागाचे काही अधिकारी असतील, त्या आयुक्तांना मलिदा, त्या अधिकाऱ्यांना मलिदा देऊन ही बाई गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी बसलेली होती. पंढरपूर हे त्यांचं मूळ गाव असल्याचं आयुक्त मोठ्या अभिमानाने या ठिकाणी सांगत होते, पण आज या ठिकाणी आम्ही जे आंदोलन करायला आलेलो आहोत ते या ठिकाणच्या भ्रष्टाचारी आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही करायला आलेलो आहोत. पंढरपुरी म्हैस सगळीकडे प्रसिद्ध आहे. पंढरपुरी म्हैस हिला खायला चारा जास्त लागतो, पण ती दूध कमी देते. तोच प्रकार नेमका धुळेकरांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी झाला. या पंढरपुरी आयुक्ताने या ठिकाणी धुळेकरांचा मलिदा, टक्केवारी रूपी मलिदा या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये खाल्ला, पण त्याच्या अगेन्स्ट ज्याला आपण म्हणतो त्याच्या मोबदला म्हणून या धुळेकरांना काहीच दिलं नाही. आज धुळेकर जनता या ठिकाणी शिव्या देते आहे. रस्त्यावरती कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, कर्मचारी काम करत नाहीये. या ठिकाणचे ठेकेदार जे आहेत ते ठेकेदार सुद्धा वैतागलेले आहेत, कारण की पस्तीस चाळीस टक्के ठेकेदारांना त्या ठिकाणी टक्केवारी द्यावी लागते. अशा परिस्थितीमध्ये धुळे शहराचे आमदार सुद्धा हतबल या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करतोय आणि येणाऱ्या आयुक्तांना आम्ही या ठिकाणी इशारा देतोय की खबरदार धुळे महानगरपालिकेचे आपण जर सूत्र स्वीकारत असाल तर या शहरामध्ये भ्रष्टाचार आणि टक्केवारी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कदापिही स्वीकार केली जाणार नाही.
गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून राज्यात परतीच्या पावसासोबतच अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार झालं होतं. काही भागात अजूनही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आली, तर आता तापमानात घट होण्यास सुरुवात होईल असा अंदाज प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलाय. गेल्या काही आठवड्यांपासून अधूनमधून सुरू असलेल्या पावसानंतर अखेर मुंबई, विदर्भ आणि मराठवाडा भागात थंडीची चाहूल लागणार आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार सहा ते सात नोव्हेंबरपासून मुंबई आणि उपनगरांमध्ये तापमान सुमारे चार ते पाच अंशांनी घसरण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात मागील आठवड्यापासून अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे भात, मका आणि सोयाबीन यांसारखी मुख्य पिकं मोठ्या प्रमाणात नष्ट झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक उपजीविकेला मोठा धोका निर्माण झालाय. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाकडून अद्याप शेतात झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले जात नाहीये. या परिस्थितीमुळे शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी चेतावणी दिली आहे की जर प्रशासनाने लवकरच पंचनामे करून आर्थिक मदत केली नाही तर ते रस्त्यावर उतरून आंदोलन करतील.
दोन दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पाऊस, अवकाळी मुसळधार पाऊस सुरू आहे. शेतकऱ्यांच्या हातात आलेला माल तो सगळा नासधूस झालेला आहे. तरी शासनाने शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानाचा नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामा करायला शासनाची काही तयारी दर्शवली नाही आहे अजूनपर्यंत. तरी शासनाला अशी विनंती आहे की शेतकऱ्यांचे झालेला नुकसान झालेला माल त्यांचे काही भरपाई लवकरात लवकर मिळण्यात भेटण्यात मिळण्यात यावे ही नम्र विनंती.
नंदुरबार तालुका पोलिसांनी हद्दीत गस्त घालत असताना एका मोठ्या दरोड्याचा कट उधळला. संशयास्पद वर्तन पाहून पोलिसांनी वाहने थांबवली. या कारवाईत दोन आरोपी पळून गेले, तर राजेश पवार, विष्णू भोसले आणि एका अल्पवयीन बालकासह एकूण तीन जणांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशी दरम्यान त्यांच्याकडील बॅग तपासल्यावर दरोड्यासाठी लागणारे एक लाख तीस हजार पाचशे किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले. आरोपींनी कबुली दिली आहे ते लोकांना चिल्ड्रन बँकेच्या नोटा, अमरवेल आणि चमत्कारी मणी यांसारख्या लोभदायक वस्तू दाखवून फसवणूक फसवून बोलवून घेत होते आणि नंतर शस्त्राचा धाक दाखवून लूटमार करण्याचा त्यांचा कट होता. पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. जिल्हा पोलिसांनी वेळेत केलेल्या कारवाईमुळे नागरिकांची मोठी फसवणूक आणि लूटमार टळली आहे.
दिनांक तीन नोव्हेंबर रोजी आमची पथक हे भोने चाकळे परिसरात गस्त करीत असताना काही इसम हे संशयितरित्या फिरताना आढळून आले. त्या इसमांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे लालच देऊन बाहेरील राज्यातील अथवा इतर जिल्ह्यातील लोकांना बोलवून त्यांना करन्सी किंवा अमरवेल किंवा मनी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भूलथापा देऊन बोलवून घेतात आणि त्यांची लूट केली जाते. त्यांना धाक दाखवला जातो, त्यांच्या अंगावरील पैसे, सोने हे काढून घेतले जाते. अशा घटना घडत असल्याने ही कारवाई करत असताना त्या संशयित इसमांना आम्ही चौकशी केली. त्यांच्याकडे आम्हाला त्या अनुषंगाने अमरवेल तसेच सोने तपासणीसाठी लागणारे लिक्विड, मॅग्नेट, त्याच्यासाठी लागणाऱ्या काड्या, कैची, मिरचीची पूड, धाक दाखवण्यासाठी लागणारी गुप्ती असे साहित्य मिळून आले. त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली तर ते दरोडा घालण्याच्या तयारीतच असल्याचे आम्हाला दिसून आले. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी अब्लिक वीसशे पंचवीस दरोड्याची तयारी या अनुषंगाने गुन्हा दाखल केला. यात आम्ही दोन आरोपितांना अटक केलेली असून त्यात एक अल्पवयीन आरोपी मिळून आलेला आहे आणि इतर दोन आरोपी हे पसार झालेले आहेत. त्यांचा शोध आम्ही घेत आहोत.
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त किल्ले रायगडावर भव्य मशाल महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. मावळा प्रतिष्ठानतर्फे आयोजित उत्सव तेजाचा जागर हिंदुत्वाचा या कार्यक्रमात हजारो शिवभक्तांनी सहभाग घेतला. किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज आणि गडदेवतांचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर चित्त दरवाजा परिसरात हजारो दिवे, पणत्या आणि मशालींच्या प्रकाशात रायगड किल्ला उजळून निघाला. या दिव्य प्रकाशन सोहळ्याने संपूर्ण रायगड शिवतेजाने उजळला, तर हिंदुत्वाच्या जागराने गड प्रफुल्लित झाला. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.